साथ देईल तुला भाग सात. स्क्रिप्ट सबमिशन लांबल्याने लंच ब्रेकमध्ये सायलीला बोलावण्याच्या बहाण्याने रश्मीला भेटण्याचा प्लॅन हुकला म्हणून त्याची बेचैनी वाढत होती. ऑफिस सुटायच्या जरा दहा मिनिटं अगोदर तो सायलीच्या सेक्शनला आला. सायली सिस्टम ऑफ करून निघायच्या बेतात होती. अरे मी येतच होते खाली. तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याची नजर रश्मीला शोधत होती. ती खोलवर दुखावली गेली. त्याने पाहिलं रश्मी जागेवर नव्हती. त्याच्या फोनला मेसेजला काहीही उत्तर तिने आज दिलेलं नव्हतं. त्याची चलबिचल वाढली. ओ सॉरी, तू तिला भेटायला आला असशील ना नाही? पण अरे बराच वेळ झाला ती जागेवर नाहीये. फायनान्सचा तो अक्षय आहे ना त्याच्यासोबतच गेली त्याच्या सेक्शनला. अगदी साळसूदपणे ती म्हणाली. Are you sure? जरा चिडवतच तो म्हणाला. शुअर शुअर वगैरे नाही हं. तू आज कन्फेस केलं, मी सपोर्ट केला म्हणून लगेच आज आमची मैत्री होईल हा विचार नको करू. फॉर गॉड सेक रे. वेळ लागेल अजून पण मला पूर्ण प्रयत्न करीन. आणि आता राहिलं ती कुठे गेली हे. मला कसं माहीत हा प्रश्न तर बरा वेळच तो इथे होता. त्याचं नव्या ॲड बजेटवर डिस्कशन चालू होतं आणि मग थोड्या वेळाने माझ्या सेक्शनला जाऊया म्हणून तो तिला सोबत घेऊन गेला. इतकंच काय ते कळलं बाबा मला. So nice of you Sayali. You take your time for friendship. Trust me there will be no burden from my side. Oh that's great. चल निघूया का? तिने आनंदाने विचारलं. ॲक्च्युली मलाही फायनान्सला रिपोर्ट करायचा आहे. तेव्हा मी जाऊन येतो. आणि ती स्टुपिड आज मला दिसलीसुद्धा नाहीये. सो. तो गोड हसला. तशा त्याच्या डिंपल उजळल्या. मनातला राग अत्यंत कसोटीने दाबत खोटं खोटं हसू आणत ती म्हणाली. Of course you should go bye. Sorry dear bye. डोळे मिचकावत तो म्हणाला आणि निघाला. तिच्या डोळ्यात संताप दाटून आला. डोळ्यातून घळघळा पाणी वाहायला लागलं. डोळे पुसून ती तिरमिरत निघाली. sangram अक्षयच्या क्युबिकलला गेला तेव्हा रश्मी पाठमोरी होती. कसल्याशा डिस्कशनमध्ये दोघे गुंग आहे हे पाहून तो जागेवरच थांबला. रश्मीची नजर जरी समोर असली तरी तिचे कान सारखे पावलांचा कानोसा घेत होते. sangram नक्की येईल हे तिला माहीत होतं. संग्रामला आलेलं पाहून अक्षय म्हणाला, Sangram just wait for five minute, our discussion is about to end. ती आता तरी वळून बघेल अशी त्याला अपेक्षा होती. पण ती वळली नाही. त्याच्या कपाळावर आठ्या वाढल्या. त्याने फोन काढला. डोळे स्क्रीनवर असले तरी कान पूर्ण त्या दोघांच्या बोलण्यावर होते. रश्मी अक्षयला विनवणी करत होती. अक्षय नाही पॉसिबल. इतक्या कमी बजेटमध्ये माझ्या दोन तरी रिक्वायरमेंट टाक ना पर्चेस ऑर्डरमध्ये यार. संग्रामसमोर बघितलं. अक्षयने जरा पुढे होऊन तिच्या खांद्यावर हात ठेवला नि म्हणाला, यार I will try but शेवटी टीम लीडर म्हणेल तसं करूया ओके? त्याच्या बोलण्याचा विषय पूर्णपणे फॉर्मल आहे हे माहीत असूनही अक्षयने तिच्या खांद्यावर हात ठेवला हे त्याला खटकलं. त्याला राग आला. संग्रामने मांडीवर ठेवलेली बॅग खाली पाडली. अक्षय दचकला.
पण तिने तरीही मागे पाहिले नाही. जागेवरूनच अक्षयने विचारलं, sangram, आपण तुझी पर्चेस ऑर्डर उद्या डिस्कस केली तर चालेल का? आता उशीर होईल. अरे थोडा वेळ, जास्त काही नाहीये माझ्या ऑर्डरमध्ये. संग्रामला तिला सोडून जायचं नव्हतं. अक्षय पुढे काही बोलणार तसं ती म्हणाली, माझं ऑलमोस्ट झालंय डिस्कस. तुम्ही कंटिन्यू करा, मी निघते. उशीर होईल, चालेल ना? ठीक आहे, बाकी डिटेल मेल करतो. Sangram, come, we will discuss your order quickly. ती उठली. सॉफ्ट येलो शर्ट आणि ग्रे ट्राउझर, पुसट झालेली लिपस्टिक आणि काजळ. त्याच्याकडे अजिबात न बघता तिने पर्स उचलली आणि ती निघून गेली. आता त्याला अक्षयसमोर बसून डिटेल्स देण्यात काही रस नव्हता. त्याची चुळबुळ वाढली. अजून एक मिनिटसुद्धा उशीर झाला तर रश्मी निघून जाईल म्हणून याची अस्वस्थता वाढली. काहीही विचार न करता त्याने बॅग खांद्याला लावली. Akshay, actually I suddenly remember one important work. Sorry यार. एवढं घाईघाईत बोलून तो पळत बाहेर गेला. What the hell? जाताना दोन वेळा भिंतीला जवळपास धडकलेल्या संग्रामकडे अक्षय आश्चर्याने पाहतच होता. sangram धावत पळत पार्किंगमध्ये आला. रश्मी हेल्मेट घालून निघायच्या बेतात होती. तो तिच्या गाडीजवळ आला आणि त्याने गाडीचं हँडल पकडून ठेवलं. त्याचा श्वास फुलला होता. गाडीची चावी ती फिरवणार तसं चावीसकट तिचा हात त्याने खेचला. आजूबाजूला बघत तिने तो ताकदीने सोडवायचा प्रयत्न केला. लोक येत जात होते म्हणून त्याने पकड सैल केली आणि तिने हात खेचला. हा काय मूर्खपणा आहे sangram? हेल्मेट काढत ती रागात म्हणाली. माझा मूर्खपणा? तुझं काय चाललंय रश्मी? एका मेसेजला रिप्लाय नाही की माझा कॉल उचलला नाही. आताही अगदी ओळख नसल्यासारखी निघून आलीस. काय चालू आहे? त्याचा त्रासिक चेहरा पाहून तिने नजर चोरली. Today's I was little busy Sangram. इतकी बिझी की एकदाही तुला मला भेटावं असं वाटलं नाही. इतके मेसेजेस केले, एक रिप्लाय करावासा वाटला नाही. मला ते एवढं गरजेचं नाही वाटलं sangram. आणि ह्यापूर्वीसुद्धा आपण काही रोज भेटत नव्हतो ना मेसेजिंग होतं. आता का अचानक असं एक्सपेक्ट करतो? त्याच्याशी जमेल तितकं तुटकेपणाने बोलायचा प्रयत्न करत ती म्हणाली. तिच्या ह्या उत्तराने तो जाम चिडला. ती न दिसल्याने सकाळपासून होणारी त्याची तगमग, अस्वस्थता आता तो लपवू शकला नाही. त्याने तिचा चेहरा घुसमरडेपणाने स्वतःकडे वळवला. हे सगळं मुद्दाम करतेस ना? तुला माहीत होतं तू दिसली नाही तर मला त्रास होईल. माझी तगमग बघायची होती ना तुला, हो ना? त्याचा हा अवतार पाहून ती जरा घाबरली. सकाळपासून त्याला बघायला, भेटायला, त्याच्याशी बोलायला तीही तेवढीच अधीर झाली होती. पण त्याच्याकडून रागात का असेना प्रेमाची कबुली तिला द्यायची होती.
जरा धीर एकवटून ती बोलली, अजिबात नाही. एक दिवस भेटलो नाही, बोललो नाही तर तुला असा का काय फरक पडतोय? त्याने तिला जरा दूर ढकललं. तिच्या डोळ्यात थेट बघत तो म्हणाला, Oh is that so? What I am trying to say since five five day. You are not really understanding huh? तुला कालच एक रिक्वेस्ट केली होती ना मी? जरा वेळ दे. नाही. तुला माझे पेशन्स ट्राय करायचे असतात. यार काय सांगू तुला, तू दिसली नाहीस की मला फरक पडतो. कारण कारण संतापात त्याने गाडीच्या सीटवर हात आपटला. कारण तो काहीतरी बोलेल ह्या आशेने तिने थेट त्याच्या डोळ्यात पाहिलं. Forget it. तिची चावी संतापात तिच्या गाडीवर फेकत तो म्हणाला. त्याने रागात तिला बाजूला ढकललं आणि स्वतःची गाडी बाजूला काढून ती वेग वेगाने निघून गेला. स्वतःच्या मूर्खपणाला दोष देत ती तशीच उभी होती कितीतरी वेळ. रश्मे, हे स्वतःवर उपकार केल्यासारखं काय एवढंसं जेवलीस गं? आणि हजार वेळा फोन चेक केलास तरी काही बदल होणार नाहीये आता. तो तुझा मेसेजही वाचणार नाही की स्वतःहून तुला फोन करणार नाही. त्यापेक्षा तू झोप बरं. प्रिया रश्मीची अस्वस्थता जाणून होती. प्रियो, अजूनही फोन बंद येतोय गं. खूप काळजी वाटते. रडवेली होत ती म्हणाली. नको काळजी करू. उद्या त्याला सरळ सॉरी म्हण आणि काही प्लॅन नको करायला आता. वाट पाहूया तो जेव्हा बोलेल तेव्हा. तनुसुद्धा तिला सल्ला देऊन आपण चूक केली ह्या विचारात होती. झोपा तुम्ही दोघीही. मी जरावेळ गॅलरीत बसते. बघते फोन लागतो का ते. रश्मी तिच्या आवडत्या खुर्चीवर बसली. समोर वाऱ्याने हळूवार हालणाऱ्या गुलबक्षीच्या फुलांकडे बघून तिच्या डोळ्यात उगाच पाणी आलं. sangram ला मुद्दाम त्रास दिल्याची अपराधीपणाची भावना अजूनच सतावू लागली. sangram, सॉरी. खूप खूप सॉरी रे. मला नव्हता तुला त्रास द्यायचा. पण कधी एकदाचं तू प्रेम आहे हे मान्य करतोय असं झालंय मला. खूप बदललीये रे मी तुझ्या प्रेमात पडल्यापासून. बिनधास्त असणारी मी केव्हा एवढी हळवी झाली हे माझं मलाच कळलं नाही. तुझ्याशिवाय दुसरं काही सुचतच नाही. पण नाही. तुझा वेळ, तुझं हसणं, चिडणं आणि आणि डिंपलसुद्धा सगळं सगळं फक्त माझ्यासाठी असावं असं वाटतं. खरं सांगू का, खूप पॉझेसिव्ह झालेय रे तुझ्यासाठी. आताशा तू सतत आसपास असावा असंच वाटतं. माझाच असावा असं वाटतं म्हणून असले असले बालिश उद्योग करत असते. पण तू आहेस ना मॅच्युअर्ड, मग का नाही समजून घेत? तुला एक दिवससुद्धा टाळणं किती अवघड आहे कळतंय मला. त्या दिवशी तू माझ्या पाण्यांवर हलकेच ओठ टेकवून निघून गेलास. पण दोन क्षणाची माझ्या झोपेला नजरबंदी केलीये आणि वर गुलाबी स्वप्नांचा पहारा, याची तुला शिक्षा नको का रे? तिचे डोळे भरून आले. त्याच्यासोबत घालवलेला एक एक क्षण डोळ्यातून उतरवून गालावर विसावत होता.
तिने शेवटचा एकदा फोन ट्राय केला. अजूनही स्विच ऑफ होता. उद्या सर्वात अगोदर ह्या बालिशपणाबद्दल त्याला सॉरी म्हणायचं आणि आता त्याला अजिबात त्रास द्यायचा नाही असं काहीबाही ठरवत हताश होऊन झोपायला गेली. आज ती ऑफिसला नेहमीपेक्षा खूप लवकर आली. गाडी पार्क करून तिथेच त्याची वाट बघत उभी राहिली. त्याला बघायची आतुरता मिनिटागणिक वाढत होती. White short kurta, blue denim, हलकासा मेकअप करून अगदी त्याच्यासाठी म्हणून छान तयार होऊन आली होती. थोड्या वेळाने ऑफिसला येणाऱ्या गाड्यांची वर्दळ वाढली आणि पंचिंग टाईम झाला तरी अजून sangram आलेला नव्हता. ती जरा नाखुशीनेच वर गेली. पंचिंग करून थेट संग्रामच्या सेक्शनकडे निघाली. कदाचित त्याने गाडी आणली नसेल, कदाचित चिडलेला आहे म्हणून मला टाळून मुद्दाम दुसऱ्या बी विंगमधून आला असेल, अशा सगळ्या शक्यता विचारात येऊन ती निघाली. sangram त्याच्या जागेवर नव्हता. त्याच्या क्युबिकलला शेजारी बसणाऱ्या सौरभला तिने जरा चाचरत विचारलं, sangram आला नाही का अजून? की आउटडोअर आहे आज? काही माहीत आहे? त्याने आजची लीव्ह टाकलीये. मी आत्ताच शेड्युलवर बघितले. त्याचं तसं काही ठरलं नव्हतं ॲक्च्युअली, कारण आज एका स्क्रिप्टवर त्याचं पिचिंग होतं. मे बी अर्जन्सी असेल काही. आता दोन दिवस हॉलिडे म्हणजे सलग तीन दिवसांची लंबी सुट्टी मारली हिरोने, सौरभने हसत म्हटलं. तीही उगाच माफक हसून thank you म्हणून बाहेर आली. केव्हापासून होणारी घालमेल आता चेहऱ्यावर जाणवायला लागली. जय आणि सायलीशी तर नक्कीच त्यांचं बोलणं झालं असेल म्हणून ती टी सेक्शनला गेली. अपेक्षेप्रमाणे ते दोघेही तिथे होतेच. ती त्यांच्यासमोर येऊन थांबली. एक्सक्यूज मी गाईज, थोडं डिस्टर्ब करू का? तिने जरा नरमाईने विचारलं. नको, जय कुत्सितपणे हसत म्हणाला. रश्मीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. जय, काहीही काय बोलतोयस? शांत बस, सायलीने त्याला गप्प केलं. जयकडे दुर्लक्ष करत रश्मी म्हणाली, सायली, कालपासून संग्रामशी कॉन्टॅक्ट होत नाहीये. तुम्हाला माहीत आहे का तो कुठे गेलाय? त्याने सुट्टी टाकलीये आजची. ती घाईघाईने म्हणाली. काल घरी पोहोचले तेव्हा त्याचा मेसेज होता आम्हाला की उद्या सुट्टी टाकतोय, काम आहे महत्त्वाचं. मीही रात्री फोन ट्राय केला होता, स्विच ऑफ होता. मे बी स्क्रिप्ट संदर्भात असेल काही, सायली शांततेत म्हणाली. अच्छा, कुठे जाऊ शकतो तो असा फोन बंद करून? तिची काळजी प्रत्येक वाक्यागणिक वाढताना दिसत होती. हे साक्षात तुला माहीत हवं ना? तिला काय विचारते? त्याच्या मनातला कडवटपणा त्याच्या शब्दांमध्ये उतरत होता. हे बघ, त्याचा मूड ठीक नसला ना की तो असाच फोन बंद ठेवतो. संग्रामला वर्षानुवर्षे ओळखत असल्याचा अनुभव आणत सायली बोलली. सायली विदेशी दाखवत असलेल्या सलगीने ती कुठेतरी खोल खोल दुखावली गेली.
रश्मीच्या गोड चेहऱ्यावरचा रंगच उडालेला पाहून सायली सुखावली. Thanks. रश्मीने त्यांचा निरोप घेतला आणि ती जागेवर निघाली. तिचं आज कामात लक्ष लागत नव्हतं. अचानकपणे sangram समोर यावा एवढाच ध्यास तिच्या मनाने घेतला होता. एरवी कामात सहज निघून जाणारा दिवस आज अगदी जड पावलांनी पुढे जात होता. लंच ब्रेकला कॅन्टीनमध्ये जायची तिची अजिबात इच्छा नव्हती. बराच वेळ डेस्कवर डोकं टेकून तशीच बसून होती. डेस्कवर कुणीतरी नॉक केलेलं ऐकून तिने मान वर केली. समोर अर्जुन होता. हॅलो, जेवली नाहीस का? तो शेजारची खुर्ची ओढून तिच्यासमोर बसला. भूक नाहीये ॲक्च्युली. ती शक्य तेवढी नॉर्मल प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न करत होती. काय आता संग्रामसोबत भांडण न होता चांगली केमिस्ट्री जुळतेय वाटतं? त्याच्या प्रश्नाचा रोख समजून ती बिचकली. तिने जरा रागात त्याच्याकडे बघितल्यावर सावरासावर करत तो म्हणाला, I mean कामाच्या बाबतीत चांगली केमिस्ट्री जुळते. सायली त्याच्यासोबत असताना कुठल्या इतर केमिस्ट्रीबाबत मी बोलेन का? त्याच्या बोलण्यातल्या खवचटपणाकडे दुर्लक्ष करत तिने शांतपणे त्याला एक स्माईल दिलं आणि ती डेस्कवरच्या फाईल्स उगाच चाळायला लागली. काय सध्या फार बिझी असतेस? मेसेजला रिप्लाय नसतो म्हणून म्हटलं स्वतः भेटावं. त्यात बिंदेवाडीच्या प्रोजेक्टमध्ये तर तुझं खूप कौतुक झालं. पर्सनली कॉंग्रॅट्स करावं म्हणून आलो. त्याने हात पुढे केला. तिने जरा नाखुशीने हात मिळवला. तो तसाच हात धरून ठेवायच्या प्रयत्नात दिसल्याने तिने हात जरा खेचलाच. Thanks. ती जुजबी हसली. Okay bye, take care. तो जाता जाता म्हणाला. उत्तरादाखल एक नाटकी स्माईल देऊन तिने पुन्हा फाईलमध्ये लक्ष घातलं. तिचा हात अर्जुनच्या हातात असतानाच लंच आटपून समोरून जय आणि सायली येत होते. जयच्या बेरकी नजरेतून ते निसटलं नाही. तो सायलीला तिथेच जरा थांबवून म्हटला, बघ म्हणून मी साक्षात माझ्या डोक्यात जाते. आता एक दिवस sangram नाही तर लगेच अर्जुनच्या हातात हात घेऊन गप्पा मारत बसलीस? मे बी हे दोघं लंचला बाहेर एकत्र जाऊन आलेत. नॉनसेन्स. जय खरंच यार sangram मूर्ख आहे. त्याला हे सांगितलं तरी पटणार नाही. ही नक्की फसवेल संग्रामला. तीही कुजबुज म्हणाली. कामाच्या घाईगडबडीत दिवस पुढे जात होता. तर इतक्या गर्दीत असूनही खूप खूप एकटे आहोत आणि हा दिवस केव्हा संपतोय ह्या विचाराने रश्मी बेचैन होती. ऑफिस सुटायच्या थोडा वेळ अगोदर मात्र काहीतरी आठवल्यासारखी ती घाईघाईत एक एच आरकडे गेली आणि संग्रामचा फोन स्विच ऑफ येत असून त्याच्या घरचा नंबर किंवा अल्टरनेट नंबर मिळेल का हे विचारून बघितलं. त्यानेही लगेच एक लँडलाईन नंबर दिला. तो औरंगाबादचा होता. दिवसभर अस्वस्थ असलेल्या मनाला थोडा दिलासा मिळाला. इतर कुणालाही माहीत नसेल पण घरी नक्की माहीत असेल तो कुठंय. मनाला दिलासा देत ती थोडी शांत झाली. ऑफिस सुटल्यावर लगबगीने ती पार्किंगमध्ये आली. फोन करावा की नाही, काय बोलावं, काय विचारावं ह्या गोंधळात तिने नंबर डायल केला. दादू, मला अजूनही डाऊट येतोय की तू काल इतक्या रात्री न सांगता असा अचानक कसा आलास आणि फोन बंद करून बसला आहेस. आई बाबा घरी नाहीये तोपर्यंत सांग लवकर. बॉस सीन क्या है?
संग्रामच्या हातात कॉफीचा कप घेत आर्या म्हणाली. आरू गप ना, केव्हापासून त्रास देते? सीन वगैरे काय नाही. तो वैतागत म्हणाला. दादू कुणाशी भांडून आलाय? बोल गुपचूप. त्याचा पिच्छा पुरवत ती म्हणाली. आज तू कंपल्सरी फटके खाणार आहेस आरू. तो आवाज चढवत म्हणाला. ए दिल का मामला है, जरा समझा करो. ती मुद्दाम मोठ्याने गुणगुणत बसली. तिच्याकडे रागाने एक उशी फेकत तो म्हणाला, तू गेलीस आता. ती उशांचा मारा चुकवायला म्हणून धावली तेवढ्यात लँडलाईनची रिंग वाजली म्हणून ती ओरडली, दादू टाईम प्लीज, नो चिटिंग, मला फोन घेऊ दे. हॅलो. आर्याने फोन घेतला. हॅलो, देशपांडेंचं घर ना? पलीकडून विचारणा झाली. हो, कोण हवंय आपल्याला? आरू गोंधळात पडली. मी रश्मी, मिस्टर sangram यांची कलीग आहे. ॲक्च्युली त्यांचा मोबाईल कालपासून बंद येतोय आणि खूप महत्त्वाचं काम आहे. तुम्ही सांगू शकाल का ते कुठं आहेत ते? किंवा मोबाईल का बंद आहे? काय बोलायचंय? कसं विचारायचं? ह्या सगळ्या गोंधळात आवाजात कितीही सहजपणा आणायचा तिने प्रयत्न केला तरी काळजी लपत नव्हती. रश्मी संग्रामदादांना ती काहीतरी बोलणार तसं sangram. सकाळपासून असलेली चेहऱ्यावरची मरगळ जाऊन छान हसू पसरलं आणि त्याने विचारलं, कोण होतं पलीकडे? रश्मी म्हणून तुझी कलीग होती कुणी. काय झालं, कट का केलास? तिला काहीच कळत नव्हतं. कलीग वगैरे सोड, वहिनी आहे तुझी. गालावरच्या खळ्या उजळून निघाल्या होत्या. काय सांगतो दादू? I knew it. अच्छा, म्हणजे राजे रागावून निघून आले तर? मला फोटो दाखव आत्ताच्या आत्ता. अगदी खुश होऊन ती म्हणाली. त्याने मोबाईलमधला तिचा एक फोटो आरूला दाखवला तशी ती अजूनच खुश झाली. ते सोड, सांगतो सगळं नंतर. मला माहितीयच ती लगेचच पुन्हा फोन करेल. तेव्हा सांग की दादा घरीही आला नाहीये आणि डोंट वरी, तो काही लिहीत असेल तर चार चार दिवस फोन बंद ठेवतो, कळलं? का रे छळतोय तिला असं? मी खरं खरं सांगणार आहे आरू, तुला शपथ आहे हं. सांगितलं तेवढं कर. त्याचं बोलणं संपत नाही तोच पुन्हा फोनची रिंग वाजली. हॅलो, कट झाला मगाशी फोन. तुम्ही काहीतरी सांगत होता? रश्मी म्हणाली. हां हो, मी आर्या बोलतेय, त्याची यंगर सिस्टर. ते काय आहे ना, दादा तर घरी नाही आला आणि डोंट वरी, तो फोन बंद ठेवतो चार चार दिवस स्क्रिप्ट लिहीत असेल तर. काही महत्त्वाचं काम होतं का? नाही म्हणजे मला काही कळलं तर मी सांगेन. ती sangram करत असलेल्या प्रॉम्प्टिंगला अनुसरून बोलायचा प्रयत्न करत होती. त्याच्या मित्राला किंवा रूममेटला विचारून मला सांगशील का तो कुठेय ते? माझा नंबर लिहून घे आणि मेसेज करून कळवलं तरी चालेल. ती अधिकच काळजीत पडली होती. हो दे नंबर, मी करेन तुला काही कळलं तर. तिने नंबर दिला. आर्याने लिहून घेतला. नक्की करशील ना? मी वाट बघते. हो, आई बाबा घरी आले की विचारून सांगते. ओके? काळजी करू नको. हं, मी वाट बघते. प्लीज नक्की सांग हं. तिचा जडावलेला आवाज आर्याला समजला.